थोरात चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रस्ता पाण्याच्या शिडकाव्याचा खेळखंडोबा, लाखांचं बिल पण धुळीचा त्रास कायम. थोरात चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या मार्गावर भर उन्हात धूळ उडू नये म्हणून महापालिकेकडून पाण्याचा शिडकावा करण्यात आला. मात्र हा शिडकावा म्हणजे केवळ कागदावरचा उपाय ठरला आहे. पाणी पुढे मारलं आणि पाठीमागे काही मिनिटांतच धूळ उडायला सुरुवात, अशी विदारक स्थिती नागरिकांनी अनुभवास मिळत आहे. तरीही या तथाकथित उपाययोजनेसाठी लाखांचं बिल दाखवण्याची तयारी महापालिकेने केली असल्याची चर्चा शहरात जोर धरू लागली आहे. भर उन्हात केलेल्या या शिडकाव्याचा परिणाम शून्यच ठरला. रस्त्यावरची धूळ तशीच, वाहनांच्या वर्दळीने धुरळा पुन्हा आकाशात आणि नागरिकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम मात्र सुरूच. तळहाताने सूर्य झाकण्याचा प्रयत्न महानगरपालिका करत असल्याची भावना नागरिकांतून व्यक्त होत आहे. एकीकडे शहर स्वच्छतेच्या गप्पा, तर दुसरीकडे प्रत्यक्षात दिसणारी ढिसाळ अंमलबजावणी हा विरोधाभास उघड झाला आहे. पाण्याचा शिडकावा हा दिखाऊ कार्यक्रम ठरला असून ठोस उपाययोजना न करता केवळ खर्चाचे आकडे फुगवले जात असल्याचा आरोप होत असल्याचा नागरिकांच्यातून थेट सवाल आहे. खरंच धूळ नियंत्रण हवं आहे की फक्त बिल काढायचं आहे? महापालिकेने याप्रकरणी खुलासा करावा, अन्यथा शिडकाव्यातील खेळखंडोबा जनतेसमोर उघडा पडेल, असा इशाराही नागरिक देत आहेत.